medathentic आपले स्वागत आहे. दात काढल्यानंतर सुरळीत पुनर्प्राप्ती म्हणजेच रिकव्हरीसाठी सर्वसमावेशक मार्गदर्शक व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. दात काढणे ही जन्मांसात भीतीदायक आणि दुखरी शस्त्रक्रिया म्हणून प्रचलित आहे. परंतु आजकाल पूर्ण शस्त्रक्रिया भुलीचे इंजेक्शन देऊन वेदना विरहितपणे केली जाते आणि योग्य सावधगिरीने तुम्ही आरामदायी उपचार प्रक्रिया सुनिश्चित करू शकता. चला तर मग दात काढल्यानंतर त्वरित घ्यावयाची काळजी पहिले समजून घेऊ. दात काढल्यानंतर कापसाचे किंवा रेशमाचे तल पारदर्शक कापड पॅडसह हलका दाब देऊन रक्तस्राव नियंत्रित करणे महत्त्वाचे आहे. दीर्घकाळापर्यंत रक्तस्राव टाळण्यासाठी थुंकणे किंवा जोमाने दात स्वच्छ धुणे टाळा. सूज कमी करण्यासाठी टॉवेलमध्ये गुंडाळलेला बर्फाचा पॅक एका वेळी 15 ते 20 मिनिटे गालावर लावा. पहिल्या 24 तासांसाठी दर 2 ते 3 तासांनी पुनरावृत्ती करा. हे अस्वस्थता कमी करण्यात आणि बरे होण्यास मदत करेल. निर्देशानुसार तुमची निर्धारित वेदना औषधे घेण्याचे लक्षात ठेवा. वेदना तीव्र असल्यास किंवा सुधारत नसल्यास पुढील मार्गदर्शनासाठी आपल्या दंतवैद्याशी संपर्क साधण्यास अजिबात संकोच करू नका. आहार आणि मौखिक स्वच्छतेकडे लक्ष द्या. सुरुवातीचे काही दिवस मऊ, सहज चघळता येण्याजोग्या पदार्थांचे सेवन करा. गरम, मसालेदार किंवा आम्लयुक्त पदार्थ टाळा जे दात काढलेल्या जागेला त्रास देऊ शकतात. सौम्य ब्रशिंग आणि फ्लॉसिंग आवश्यक आहे. गुठळ्यामध्ये अडथळा न आणता आपले तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी मऊ ब्रिस्टल टूथब्रश वापरा आणि कोमट मीठपाणी वापरून दात स्वच्छ धुवा. रिकव्हरी दरम्यान धूम्रपान आणि स्ट्रॉ वापरणे टाळा. जेव्हा शारीरिक कष्ट आणि विश्रांतीचा प्रश्न येतो तेव्हा रक्तस्राव आणि सूज कमी करण्यासाठी पहिल्या 24 ते 48 तासांसाठी शारीरिक हालचाली मर्यादित करा. ड्रेनेजला प्रोत्साहन देण्यासाठी आणि सूज कमी करण्यासाठी झोपताना आपले डोके उंचावण्याचे लक्षात ठेवा. जास्त रक्तस्राव, तीव्र वेदना, ताप यांसारख्या चेतावणी चिन्हांबद्दल जागरूक रहा. तुम्हाला यापैकी कोणतीही लक्षणे आढळल्यास ताबडतोब तुमच्या दंतवैद्याशी संपर्क साधा. या व्यतिरिक्त गरम शीतपेये टाळा, दात काढलेल्या ठिकाणी हात लावू नका आणि तुमच्या बरे होण्याच्या प्रगतीवर लक्ष ठेवण्यासाठी तुमच्या दंतचिकित्सकासोबत फॉलोअप भेटीची वेळ निश्चित करा. लक्षात ठेवा, प्रत्येकजण आपापल्या गतीने बरा होतो. धीर धरा आणि सुरळीत पुनर्प्राप्तीसाठी आपल्या दंतचिकित्सकांच्या सूचनांचे काळजीपूर्वक पालन करा. या अत्यावश्यक सावधगिरींचे अनुसरण करून आपण दात काढल्यानंतर आरामदायी आणि जलद पुनर्प्राप्ती सुनिश्चित करू शकता. तुमचा दंतचिकित्सक तुम्हाला वाटेत असलेल्या कोणत्याही प्रश्नांची किंवा समस्यांची उत्तरे देण्यासाठी नेहमीच असतो. धन्यवाद. Subscribe if you like the content.